मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे मोडनिंबच्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे 21 जून 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी कालवडी असतील किंवा म्हशी असतील यांचा मिक्स बाजार करणार आहे. आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून मी माहिती पण देणार आहे शेतकऱ्यांना घर बसल्या. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे एकीचे 25 सांगितले का तिचं? बरं, एकीचे 40 का? दोन्हीचं 40,000 रुपये सांगितले तर मालकांनी, म्हणजे एकीचं 20,000 रुपये. किती किती महिन्याचे असतील हे काय? नाही नाही, किती किती महिन्याचे असतील? वर्षाच्या. आणि या हे वर्षाच्या आतले आहेत दोन्ही पण, आणि ह्या वर्षाच्या आहेत. या व्यवहारामध्ये काय तर तुम्ही आकडा कमी करचाल की कोण तर आलं तर? बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला. 97 66 47 97 66 45 77 59. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर लहान रेड्या जर घ्यायच्या झाल्या कुणाला तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय नाना हिची किंमत?
1.70.
1.70. किती वेळा ही?
हे दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या वेळाला. दाताला कशी आता ही? दाताला 6 दात आहे दुसऱ्या वेताचे. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
कुंजील 8 दिवस.
8 दिवस का? बरं, सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली, व्यवहाराला काय तर खर्चाल पुढं मागं. बरं ठीक आहे. कुठली ती जातीला ही?
ही झापर.
झापरमध्ये येते का? प्युअर झापर आहे का?
हा.
ठीक आहे, चालते. बघून घ्या, व्यवहाराला काय तर मालक कमी करतो म्हणले तर आकडा सांगायची किंमत त्यांनी सांगितलेली आहे. पहिल्या रोला किती चालली तरी दुधाला?
पहिल्याला 7.
7 लिटर चाललेली आहे का?
हा, 7.
बरं ठीक आहे, लावा मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
या 99 22 34 23 58.
99 22 34 23 58. ठीक आहे, चालते, लावा तुम्ही. बघून घ्या, मी कास दाखवतो अजून एकदा. बघून घ्या. काय सांगताय शेडची किंमत हिची?
95.
95,000. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. दाताला कशी आहे मालक ही? 6 दात. पहिल्या रोले काही चालले तरी दुधाला? 3.5 ते 4. बरं ठीक आहे. आता वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 4-5 दिवस घेईल का? बरं ठीक आहे. काय काय सांगताय म्हणलं किंमत? 95. सोडायची काय सांगताय? काय म्हणताय?
येऊ कमी जास्त.
व्यवहाराला काय तर कमी करतो म्हणलेत मालक. ठीक आहे, चालते. मला मोबाईल नंबर द्या आपला.
99 60 08 77 43.
99 60 08 77 43. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे की अशी जर दुसऱ्या त्याची म्हैस जर कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. सांगतो रेची किंमत 75. किती वेंदा ही? ठीक आहे, चार इकडे कर. दुसऱ्यांदा आहे. 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकांनी. दाताला कशी आता ही? काय म्हणता? चौशे आहे. बरं ठीक आहे. हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे आता? 10 दिवस घेईल का? ठीक आहे, चालेल. मोबाईल नंबर दे मला तुझा. लाव.
82
82 08 01 65 14.
01 65.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशा जर म्हशी घ्यायच्या झाल्या कोणाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
80,000.
80,000. ही किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
बरं, ही दुसऱ्यांदा आहे. हिची 80,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. ही कशी जाता ना?
400.
चौशीच आहे का? बरं ठीक आहे, चालते, बघून घे. हिला व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
हा,
व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
महिनाभर आहे, महिनाभर.
महिनाभर घेईल का? बरं ठीक आहे. हिची सोडायची काय सांगतोय?
तिचे 65 भरायला.
65,000. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
82 08 01 65.
82 08 01 65 14. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा म्हशी जर घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां, 18,000. किती महिन्याचा आहे काय?
हे 10 महिन्याचा आहे.
बरं ठीक आहे. आणि या पल्याडलं?
हे
8 महिन्याचं. हिचं काय सांगताय?
15,000.
15,000. किती आणले तर टोटल कालवडी आपण?
चार आणले.
चार आणले, त्या दोन विकल्या. बरं ठीक आहे. बरं ठीक आहे. आता ह्यांची जी फायनल काय सांगताय तरी?
हे याचा 18 सांगायला आहे.
हां,
पण 15ला द्यायचं.
18 सांगायला, 15 सोडायची. आणि ही?
हे 15 सांगायला आहे.
हां,
आणि 12.5 देऊन टाकायचं.
15 सांगायची, 12.5ला देऊन टाकायची. मालक मोबाईल नंबर द्या आपला. हां, 91 68 33 85 37.
85.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आपल्याला कालवडी घ्यायची झाले तर आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 5 कालवडी किती किती महिन्याचे आहेत तरी?
ही 9-9 महिन्याची आहेत.
9-9 महिन्याचे आहेत का? बरं, काय काय किमती सांगताय काय?
20-20 हजार रुपये सर.
बरं बरं, 20-20. हां, आणि ही? बरं बरं ठीक आहे, 20-20 सांगितले. ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. वर्षाच्या आतलेत म्हणताय ना?
वर्षाच्या आतले आहेत, 10 महिन्याच्या आतले आहेत.
बरं, 10 महिन्याच्या. ठीक आहे, 10 महिन्याच्या आतले आहेत म्हणते. ठीक आहे, 20,000 रुपये एकीचे सांगितलेत आपण. ठीक आहे, या किमतीमध्ये काय तर कमी होईल की?
कमी होईल काय?
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
76 20 83 61 34.
76 20 83 61 34. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर कालवडी घ्यायच्या झाल्या, किमतीमध्ये पण मालक कमी करतो म्हणलेत. डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चालू या कालवडीचा. काय सांगता ह्याची किंमत तरी? 20,000 का? किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय? 6 महिन्याचं आहे. कालवड बघून घ्या तुम्ही. 20,000 रुपये मालकाने किंमत सांगलेली आहे आणि याचा व्यवहार बी चालू आहे. सोडायची काय सांगताय तरी? कितीला? 15ला. आपली काय अपेक्षा आहे?
थोडं वरनं काहीतरी वाढवून मिळावं या मालकांची अपेक्षा आहे. हिचा व्यवहार पण चालू आहे. टोटल किती आणलेत कालवडी? किती आणलेत? 10 आहेत का? बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. किती किती महिन्याच्या आहेत सगळ्या या? वर्षाच्या आतल्याच आहेत सगळ्या. ठीक आहे. तरी काय किमती चालू आहेत ह्यांच्या? 20-20 हजार या बारक्यांच्या का? बरं. आणि या मोठ्यांच्या? दोन्हीचं 25-25. बरं ठीक आहे. ह्या ज्या आकड्यामध्ये काहीतरी कमी करचाल आपण. ठीक आहे, ठीक आहे. तिकडे दोन आहेत का? हिचं काय सांगताय? जोडीचं 30,000. बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. केवढ्याला दिलं हो शेठजी? हां, 17ला. ठीक आहे, चालते. मला मोबाईल नंबर द्या आपला. 9970267475. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 17,000ला हिचा व्यवहार झालेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी पाहिजे असतील खात्रीशीर, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती किती महिन्याचे आहेत काय?
हा, वर्षाच्या आतली.
किती किती महिन्याचे आहेत? हो, वर्षाच्या आतले आहेत का त्यांनी पण?
हा, काय सांगते?
बरं, काय सांगताय एकीचं?
15 15.
एकीचे 15-15 हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे.
मधल्याच 10, पलीकडल्या 10.
आणि वर्षाच्या आतले आहेत. शिंगाळूच आहेत का त्यांनी पण?
हा, शिंगाव आहे.
त्यांनी पण शिंगाळूच आहेत. बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. सोडायची किंमत काय सांगते? एकीची 15 सांगितली. व्यवहाराला काय तर करताल पुढं मागं. मालक व्यवहाराला काय तर करतो म्हणले पुढं मागं. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
7385 80 94 33.
7385 80 94 33. नाव काय आपलं?
संतोष चंदनकर.
संतोष चंदनकर यांच्या या कालवडीत तिन्ही पण. तर ज्यांना कोणाला अशा या कालवडी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगायची एकीचे 15,000 रुपये त्यांनी सांगितलेले
काय कमी जास्त होईल त्यात?
आहेत.
25 सांगायचं.
25 का? किती महिन्याचा आहे मालक? वर्षाचं काय? 12 महिन्याचा आहे म्हणते. 25,000 रुपये सांगितले त्यांनी. ठीक आहे. शेतकरी आपण?
हो,
ठीक आहे. सोडायची काय सांगताय फायनल हिची?
20ला.
20ला फायनल का? शिंगाळूमध्ये येते, तुम्ही बघून घ्या. 20पर्यंत मालक फायनल सोडतो म्हणलेत. आपला मोबाईल नंबर द्या असला तर सांगा. 88 05 87 45 55. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 12 महिन्याचे येते ही कालवड, म्हणजे वर्षाचा आहे. तर ज्यांना कुणाला अशी कालवड घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय मालक किंमत? 55,000. हिचं 60,000. दोन्ही पण पहिला रोज आहेत. दाताला कसे आहेत दोन्ही? एक दोन दात आणि एक चार दात आहे. वेलेली कुठली आहे आतली? ही खाली काय? दोन्ही पण वेलेलीच आहेत. दुधाला कशा चालू होत्या आता? एकाला 15, ह्याला 15 आणि ह्याला 18. बरं, खाली काय आहे दोघांना? दोन्ही पण खोंड आहेत. बरं ठीक आहे. सोडायच्या किमती काय सांगताय जोडीचं?
ह्याला 50, ह्याला 55. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या. 97 39 36 32 71. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. दोन्ही पण पहिला रोज आहेत आणि वेलेले आहेत आणि दुधाला कशा चालू आहेत ती पण मालकाने सांगितलेली आहेत. तर ज्यांना कोणाला अशा या गाई घ्यायच्या झाल्या वेलेल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपण सांगोल्या बाजारात पण असता का? ठीक आहे, हे मालक सांगोल्या बाजारात पण असतील. त्या अलीकडली
ही अलीकडे सांगतो 30,000.
बरं, किती वर्षाची आहे काय? किती बरं आहे, वर्षाच्या आतला आहे.
वर्षाच्या आतला आहे.
माझ्यावर आलती का नाही अजून कशी?
हा. मागणी झाली आता 22ला मागते ती.
बरं, ठीक आहे, मागणी झाली 22. आपली काय सोडायची काय अपेक्षा?
हा, काय सोडू काय तरी 30 साल मग मला 30 येत नाही ते.
बरं, ठीक आहे. पलीकडलं काय सांगताय?
हा, कोणती त्याचं 15,000.
15 का? बरं, ही किती महिन्याचं आहे, वर्षाचं काय?
ही 6 महिन्याचं आहे.
6 महिन्याचं आहे का? बरं, ठीक आहे. ही जी आकडेवारी सांगितलेली आत्ता यांची, यात काय होईल ना कमी?
काय तर होईल की.
बरं, ठीक आहे, चालतंय. तुम्ही बघून घ्या. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर मी घेतो यांचा. मोबाईल नंबर द्या मला तुमचा.
99 75 48 56 19.
99 75 48 56 19. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर ही किती महिन्याचं आहे म्हणलं?
कोणताही वर्ष आतला आहे.
ही वर्षाच्या आतलं आहे.
हा.
तर ज्यांना कोणाला ही 7 महिन्याचं आहे.
7 महिन्याचा आहे.
जर अशा जर कालवडी जर घ्यायच्या झाल्या तर मग डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.